बऱ्याच दिवसांनी पुन्हा एकदा चहासाठी एकत्र. फोन करून करून मी तर कंटाळा. शेवटी हा कशावर भेटला रे? सिग्नलला भेटला. सिग्नलला थांबवला आणि चाय पे चर्चासाठी आम्ही पुन्हा एकदा एकत्र.
कॉल होता एक. तिथं काय बोलशील?
बिल देणार का देऊ?
देणार.
गावाकडे गेल्यावर मी गेलो माझ्या क्लासमेट मित्र सचिनला भेटायला. तिथं आणखीन एक मी क्लासमेटला बोलून घेतलं. त्याला चहा करायला पाठवलं होतं, तर त्यानं किती वेळ लावला म्हणून मी बी कंटाळलो. शेवटी मी त्याच्या वरच्या खोलीमध्ये जाऊन बसून. नाही रे, गार झाला सचिन, जा गरम कर जा.
अरे आता मला काय माहिती, तिथं तिथंच घ्या की.
गरम कर जा की रे, गार झाला मर्दा तो.
किती वेळ झाला? काय ती बारकाईची पद्धत आहे का नाही बघ.
तुला ते आणि इकडे बघूया.
गरम आहे बघ. घ्या, असू दे.
सच्चा, कंटाळा करू नको, जा गरम कर जा चहा. एक नंबरचा तयारी जायचं आम्हाला माहिती आहे. जा जरा कवा तरी जा, गॅस गरम कर जा, जा. चल रे. चहा गरम करतोय का नाही हे बघायला यायला पाहिजे बाबा, नाहीतर तसाच आणि देशील आणि म्हणशील आत्ताच गरम गेलता आणि काय झालं म्हणून. काय तयारी जायचं तू. आज घरात कोण नाही वाटतं, वहिनी बिनी नाही, त्यामुळे तुझी नाटकं सगळी सुरू आहेत. होय ना? इकडे बघ की रे, हे मासाने केलास काय रे? हे वरचा मसाला माशाचाच वाटायला. हा सच्चू, मासं केलास?
हो हो.
गॅस तरी लावा येतोय बाबा मित्राला. पाप रस्सा गरम करायच्या वेळी चहा गरम करायला लागला. अरे तुला डोचक्याचा भाग आहे का नाही? इथं वाट बघत सच्चान बिचारान दोन वेळा तू चहा गरम केला.
दोघी जण.
हां.
आणि 10 रुपयाचा बिस्किट पुडा घेऊन आला.
चायला मग किती पाहिजे होता?
आला म्हणजे
तुला काय?
व्हिडिओ व्हिडिओ
असं आणलाय बघ. बसा.
अरे मी नाही खाणार, तुम्ही खा. चहा करू बघ.
चहा प्यायला वेळानं आला आणि येताना फक्त 10 रुपयाचा बिस्किट पुडा आणला म्हणून आम्ही आमच्या मित्र प्रसादला पेनाल्टी द्यायला लागली, आणि ती पण जेवणाची. एक 10 रुपयाचा बिस्किट पुडा आणि साधं चहाला लेट येणं किती महागात पडलं दोस्तांना ते तुम्हीच बघा.
अच्छा, जेवण कशाबद्दल रे? म्हणून जेवणाची पेनल्टी.
तुम्ही सुद्धा असं दोस्तांना फाडत असाल आणि कसली पण पेनाल्टी लावत असाल तर नक्की शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा.
आयुष्यात परत चहाला वेळ येणार
धन्यवाद. गावातल्या घरात जे परडा आहे त्या परड्यामध्ये जरा गवत लई वाढलं होतं, तणसुद्धा वाढलं होतं, त्यामुळे ते काढायसाठी स्वतःच ग्राउंडमध्ये उतरलो. हे जे काम मी करालो आहे ते करणं इतकं सोपं नाही आहे, कारण ती आपली रोजची सवय नसते त्यात, आणि हे काम फास्ट कष्टाचं आणि वेळेत करावं लागतं.
तिकडे कॅच कर की, म्हणजे ते फेका लागलास का असंच घेऊ कॅच करू. ते काढायला लागलास ते माझा हात इथपर्यंत येतोय बघ. येतं येतं, येणार येणार.
टाकू.
हं, टाक. पेंडी बांध त्याची, ते गुंडाळ असं त्याला हे हे हां बांध, तसं बांध गुंडाळ.
आणि शेवटी परत एकदा सांगतो, चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट नक्की करा. यासारखे गावाकडचे मजेशीर आणि मित्रांबरोबरचे व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.
हो.